नमस्कार, आज आपण 38 छातीच्या मापाचं बोटनेक कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. आता थंडीचे दिवस आहेत, बंद गळ्याचे ब्लाऊज आपण शिकणार आहोत. ब्लाऊज हे अंगामध्ये खूप सुंदर बसतं. पुढचा गळा तुम्ही 5-6 इंचापर्यंत घेऊ शकता. मागचा गळा बंद घेऊन कशा पद्धतीने कटिंगमध्ये बदल करायचा हे आज आपण इथे शिकणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. मागचा भाग पुढचा भाग आपल्याला सोबत काढायचा आहे. सुरुवातीला इकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून देणार आहे. कप साईज जास्त मोठी असेल तर हे अंतर 1.5 इंचाऐवजी तुम्हाला 2 इंच सोडायचं आहे. छातीच्या गोलव्यानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं आहे आणि हे जे सोडलेलं अंतर असणार आहे फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून आपण हे अंतर काढून टाकणार आहोत. कमी वेळामध्ये आपलं पेपर पॅटर्न तयार व्हावं ह्यासाठी आपण घडीचा पेपर घेतो आणि हे पॅटर्न कटिंग करत असतो. त्यानंतर ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता ब्लाऊजची उंची 14 आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. शोल्डर घेणार आहोत आपण 7 इंच. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मुंड्याच्या मापांमध्ये बदल होत असतो. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मोठं घ्यायचं असतं. मुंडा घ्यायचा 7 इंचाचा. हे अंतर जोडून घ्यायचं. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं. तुम्हाला कॅल्क्युलेशन कुठेही करायचं नाहीये, डायरेक्ट पेपरवर असं पॅटर्न आखून कटिंग करायचं आहे. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 38 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 9.5 इंच आणि आपण यात 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलेला आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाहीये, सरळ खाली हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. मुंड्याचे आकार देण्यासाठी इकडे बाहेरच्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग केलं आणि आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर वरती शोल्डरपर्यंत जोडून घ्यायचं. आकार वरतीपर्यंत हात वळवण्याची गरज पडू नये म्हणून आपण ह्या रेषा मारून घेतो, म्हणजे आकार आपला अगदी परफेक्ट येतो. ही जी मधली रेषा आहे तिथून बाहेरच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा द्यायचा मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या आतल्या रेषेपासून 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार देत ह्या आतल्या रेषेला हात टेकवायचा. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपण गळा खुली घेणार आहोत 4 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळा पुढचा तुम्ही 5-5.5 इंचापर्यंत घेऊ शकता. पुढचा गळा घेतला 5.5 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. पण आपल्याला हे खालचं अंतर जर कमी हवं असेल तर आपण इथे पेपरवर कटिंग करतानाच कमी करून घ्यायचं. इथे मी खालचं अंतर घेतलेलं आहे 3 इंच. वरती हे तिरकस जोडून घेते. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर खालच्या बाजूला योगपट्टीसाठी 2 इंचाचं मार्किंग केलं, काच बटन पट्टीकडनं फिटिंगच्या बाजूकडनं 2 इंच. ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलं तरी चालतंय. 4 आणि 3 इंचाची योगपट्टी कटिंग करायचं आणि वरती पुन्हा इथे 2 इंचाचं मार्किंग केलं आणि हे अंतर गळ्यापासून जोडून घेतलं.
ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचं आहे कटोरी राऊंड. कटोरी राऊंड घेणार आहोत आपण 8 इंच. हे अंतर जोडून घेतलं. हे जे अंतर घेतलेलं आहे याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून खाली 2 इंचाचं मार्किंग करायचं. दोन्ही बाजूला हे मार्किंग जोडून घ्यायचं. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. ही कटोरी कपड्यावर कुठेही वाढवायची नाही, सेम आहे असंच कटिंग करायचं आहे. फक्त कपड्यावर कटिंग करताना क्रॉस कपड्यामध्ये करायचं हे लक्षात घ्या. ह्या पॉईंटपासून आतल्या बाजूला 1.75 इंचाचं मार्किंग केलं आणि हा आकार द्यायचा आणि गळ्याला हात इथे जोडून घ्यायचा. ज्यावेळेस आपण हा टक्स शिवणार, टक्स शिवताना आडवा टक्स आपल्याला हा 1.5 इंचाचा शिवायचा आहे आणि उभा टक्स आपल्याला शिवायचा आहे 2.75 इंचाचा. 2.75 ते 3 इंचापर्यंत आपल्याला हा टक्स शिवायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही शिवायचा. जर शिवला तर तो टोक वरती आल्यासारखं दिसेल, ब्लाऊज चांगलं बसणार नाही. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत. हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता हे जे 1.5 इंच अंतर आपण वाढवलेलं होतं हे मागच्या भागातून काढून टाकायचं आहे. कमी वेळेत पॅटर्न तयार करायचं म्हणून आपण सोबत हे दोन्ही पॅटर्न काढून घेतलेले होते. हे इथे 1.5 इंचाचं मार्किंग करून आता हे कटिंग करून टाकूया आपण. ह्या ब्लाउजांना तुम्ही तुमच्या आवडीचे कोणत्याही प्रकारचे गळे शिवू शकता. डिझायनर गळे, कॅनव्हासचे गळे, जे तुम्हाला आवडेल ते गळे तुम्ही बनवू शकता. परफेक्ट तुम्हाला पॅटर्न येणं महत्त्वाचं आहे. गळे कोणत्याही तुम्ही टाकून ब्लाऊज शिवू शकता. त्यानंतर पुन्हा इथे गळा खोलीचं अंतर घेते 4 इंच. गळ्याची उंची आहे 2 इंच, अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 2.5 इंच आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा. तुम्ही बंदमध्ये पण शिवू शकता. हा गळा 4-5 इंचापर्यंत घेऊ शकता. आणि हे गळ्याचं कटिंग करून घेतलं. हा खालचा टक्स शिवताना आडवा टक्स आपण शिवणार आहोत 4.5 इंचाचा आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 5 इंचाचा. हा टक्स पण शिवायला विसरायचा नाहीये. हा टक्स शिवायला विसरलो तरी ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये फरक पडतो. पूर्ण शिवण याचं 1 इंच करायचं आहे. इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापूया.
गळ्याचा आकार कापून घ्यायचा. जास्त मोठा गळा घेऊ शकत नाही याच्यामध्ये, जर घेतलं तर पुढच्या बाजूला इथे ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. कटोरा फक्त कपड्यावर क्रॉस कपड्यात आपल्याला ठेवायचा आहे, बाकी आहे असंच पॅटर्नचं उभ्यात किंवा आडव्यातच कटिंग करायचं आहे. जे तुमचं कपड्याचं डिझाईन आहे त्यानुसार तुम्हाला कपडा कटिंग करायचा आहे. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता योगपट्टीचं कटिंग आपण व्हिडिओ मागे टाकलेला आहे. योगपट्टी करताना कटिंग 4 इंच आणि 3 इंचाची बनवायची. बाकी कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच असं आडवं माप टाकायचं आहे आणि पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायचा आहे बाहीची लांबी अधिक शिलाई मार्जिन. अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं, बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1.5 ते 2 इंच करायचं. आता बाही माझी 6 इंचाची आहे, 1 इंच ऍड केलं 7 इंच. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग हे अंतर टाकायचं अधिक अर्धा इंच. छातीचा चौथा भागाला 9.5 इंच आणि अर्धा इंच आपण त्याच्यात ऍड केलं. कधी कधी बाही जोडताना कमी पडते, तसं होऊ नये त्यामुळे हे अर्धा इंच अंतर वाढून घ्यायचं. आता हे जे अंतर घेतलेलं आहे त्याचा मध्य करणार आहोत. 10.5 इंचाचा मध्य केला आणि मध्यापासून आपल्याला 3 इंचाचा हा बॉक्स बनवायचा आहे. त्याचे समान 3 भाग केले. बाहीच्या लांबीनुसार आपल्याला ह्या बॉक्सची उंची बदलायची असते आणि इकडे जोडून घेतला. त्यानंतर फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग करून आपल्याला हा बाहीचा आकार द्यायचा. आकार देताना फक्त हे पॉइंट मॅच करायचे आहेत आणि पाकळीसारखा असा छान आकार द्यायचा. ही जी बाजू आहे ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा जो खोलगट आकार आहे हा ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायचा. त्यानंतर दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, निम्मा घ्यायचा, पूर्ण दंडघेराच्या निम्मा अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं माप घ्यायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. बाही कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. पॅटर्नमध्ये किचकटपणा कुठेच नाहीये, लक्षात घ्या. हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. सेम अशा पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग करा. योगपट्टी लावताना 4 आणि 3 इंचाची डायरेक्ट कपड्यावर कटिंग केला तरी चालेल. तुमच्या मापाचं तुम्ही सुंदर असं ब्लाऊज शिवा. सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, वेगवेगळ्या मापांचे सगळे व्हिडिओ अपलोड आहेत. तुमच्या मापाचं ब्लाऊज शिवा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ब्लाऊज कसा बसला ते. धन्यवाद.